खोपोली नगरपरिषद प्रशासन माननीय उच्च न्यायालयाचा अपमान करत आहे. कोर्टाच्या आदेशाने सीलबंद केलेल्या टर्फच्या जाळ्या तोडून स्थानिक करत आहेत वापर. खोपोली नगरपरिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक 6 येथील उर्दू शाळेच्या समोरील मैदानावर नगर परिषदेमार्फत बनवण्यात आलेल्या अनाधिकृत क्रिकेट मैदानाला माननीय उच्च न्यायालयाने स्थगिती दिलेली असून सदर मैदानावरून टाटा पॉवर कंपनीची 1,10,000 व्होल्ट असलेली उच्च दाबाची विद्युत वाहिनी जात असून तेथे खेळणे हे हानिकारक आहे असे माननीय उच्च न्यायालयाने आपल्या आदेशात नमूद केलेले आहे. नगरपरिषद प्रशासनाने सदर मैदान सीलबंद केलेले होते, परंतु मागील काही दिवसांपासून त्या मैदानावर स्थानिक मुले जाळ्या तोडून क्रिकेट खेळत असताना निदर्शनास आले आहे. याबाबतीत आम आदमी पार्टीतर्फे नगर परिषदेमध्ये तक्रार दिलेली आहे. असे असताना सुद्धा नगरपरिषद प्रशासन जाणून बुजून सदर तक्रारीकडे दुर्लक्ष करीत आहे की काय अशी शंका निर्माण होत आहे असे आम आदमी पार्टी प्रदेश संघटन सचिव डॉक्टर पठाण यांनी सांगितले. सदर बाबीची चौकशी करून नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करावी व स्थानिक नागरिक यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी असे निवेदन आम आदमी पार्टीतर्फे माननीय पोलीस अधीक्षक रायगड यांना देण्यात आलेले आहे.